नमस्कार, मी सुनील इभाड, शिवसेना डहाणू विधानसभा प्रमुख. आज आपण या ठिकाणी सूत्रकार लाखनपाडा येथे आलेले आहोत. गेल्या सतरा तारखेला दुपारी दोन वाजता या ठिकाणी जोरात असा दगडखाणीचा ब्लास्ट करण्यात आलं आणि या ब्लास्टमुळे येथील जे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आपण सगळे बघू शकाल, इथं आपल्या बाजूला सगळं शेत, त्यांची सगळी शेती आहे आणि या शेतीमध्ये सगळे ब्लास्टिंगमुळे सगळी जी दगड आहेत आणि त्यांचा जो काही केमिकल आहे तो केमिकल आल्यामुळे इथली सगळी भात शेती खराब झालेली आहे. आणि खरोखरच हे दरवर्षी याच पद्धतीने होते. यावर्षी हे भर दिवसा आणि ते पण पावसाळ्यात हा त्यांनी भूसुरुंग केलेला आहे आणि त्याच्यामुळे खरंच अतिशय आम्हाला दुःख वाटतंय की बाबा हे सगळं या सगळ्या गोष्टीला वेळोवेळी सांगून परचा सगळं पत्रव्यवहार करून सुद्धा हे जर वारंवार घडत असेल तर याला कोणाच्या तरी एखाद्या शासकीय अधिकाऱ्यांचा, प्रशासकीय अधिकाऱ्यांचा यांच्या कुठे हातभार, यांचा हात आहे का असा आम्हाला संशय आहे. हे जे आता हे जे सगळं भू भूसुरुंग झाला या संदर्भात आपण गेल्या अठरा तारखेलाच इथल्या ग्रामस्थांनी सगळ्यांनी मिळून ग्रामपंचायत कार्यालय आणि तहसील कार्यालयाला पत्रव्यवहार केलेला आहे. परंतु इथले तरीही कुठलाही, आता आजची तारीख आहे तेवीस तारीख, जवळजवळ बावीस तारीख झालेली आहे, तरी पाच दिवस होऊन गेले तरी आपल्या इथल्या प्रशासनाला कुणालाही जाग आलेला नाही, कुठलाही प्रशासनाचा अधिकारी या ठिकाणी पाहणीसाठी आलेला नाही, स्थळ पाहणीसाठी आलेला नाही. तर आम्हाला हे दुःख आहे की हे जर इतक्या मोठ्या संख्येने लोकांनी सगळ्यांनी पत्रव्यवहार करून तुमच्यापर्यंत त्यांची शोकांतिका मांडली तरी कुठलाही शेतकरी, कुठलाही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी आला का नाही, हे खूप दुःखाची गोष्ट आहे. त्याचबरोबर इतर सगळे या ब्लास्टमुळे या सूत्रकार लाखनपाड्यातील बहुसंख्य घरं, आता जवळजवळ एकशे दहा एकशे वीस घरं या लाखनपाड्यामध्ये आहेत, त्याच्यातले फिफ्टी पर्सेंट घरं ही सगळी तडा, सगळ्यांच्या घरांना तडा गेलेला आहे. त्याच्यामुळे घरांची सुद्धा अतिशय दयनीय अवस्था आहे. या लोकांचं एकच म्हणणं आहे, बाबा तुम्ही पाड्यातली लोक आहेत, तुम्ही पाड्यातली लोक धंदा करतायत, आम्ही तुम्हाला विरोध करत नाही. गेली दोन वर्ष या लोकांनी त्याच पद्धतीने त्यांना धंदा करण्यासाठी संधी दिली, परंतु या लोकांनी जे इथं कोणी जे ब्लास्ट करतात, जे धंदा करतात, त्यांनी त्या संधीचा दुरुपयोग केला आणि इथल्या या ग्राम ग्रामस्थांचं नुकसान कसं होईल हे त्यांनी पाहिलं. इथं जवळपास इथं दोनशे तीनशे मीटरवरती जिल्हा परिषदची शाळा आहे, त्या जिल्हा परिषदच्या शाळेला सुद्धा तडे गेलेले आहे. तिथले जो प्लास्टर आहे तो प्लास्टर या ब्लास्टिंगमुळे तो प्लास्टर निघून गेलेला आहे. इथं जवळजवळ नाही म्हणताना साठ सत्तर विद्यार्थी इथं शिक्षण घेत आहेत आणि ते विद्यार्थी तिथे शिक्षण घेत आहेत, त्यांच्या जीवाला धोका आहे. जर अशा पद्धतीने वारंवार जर समजा असे ब्लास्ट झाले तर इथं खरोखरच खूप येणाऱ्या काळात खूप इथली परिस्थिती खूप दयनीय होऊन जाईल, बिकट होऊन जाईल. त्यामुळे आम्ही प्रशासनाला एकच सांगायचं माझे आहे की येणाऱ्या एक ते दोन दिवसात जर तुम्ही इथं तात्काळ येऊन जर कुठली उपाययोजना केली नाही, तुमचं प्रशासन इथे येऊन स्थळ पाहणी केली नाही, तर येत्या दोन दिवसात आम्ही या ठिकाणी आंदोलन घेऊ आणि तिथं जर कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न झाला तर त्या सर्वस्वी जबाबदारी आपलं प्रशासन असेल.
माझं नाव सचिन माधव पाटकर, मी राहणार सूत्रकार लाखनपाडा. तिथे म्हणजे खदारीजवळ माझे लागून भात शेती आहे. मला ना विचारता म्हणजे ब्लास्ट केले इकडे माझे म्हणजे घरीची आई ते बोरा वगैरे सगळे त्याचं चार वगैरे कापायला त्याने कळवलं नाही. दुपारी सतरा तारखेला दोन वाजता हॉल ब्लास्ट केला मोठ्या रूपानं. त्या घराला पण आमचे भरपूर मोठाले तडे आले आहेत. तर आम्ही सत अठरा तारखेला ग्रामपंचायतला अर्ज दिलेला आहे, सीलदारला पण एक अर्ज दिलेला आहे. कोणी तिथे चौकशीला नाही आलाय. आम्हाला आता म्हणजे कायमच खदान बंद पाहिजे. म्हणजे भरपूर माझ्या भाताचे नुकसान झाले आहे. त्यावेळी पूर्ण आमची जागा आहे, कोणाला कोणी विचारलं नाही. इकडे काकाची जागा आहे, काका येतो, काकाचे मुलगे येतात, माझ्या घरातले येतात, कोणाला विचारलं कोणालाच नाही सांगितलं. म्हणजे उडवलं. नंतर आमच्या घरी तिकडे फोन केलेला होता, काही तुमच्या शेतामध्ये दगड पडले आहेत ना, मोठे मोठे ते दगड तसे ठेवले, बारके बारके दगड त्यांनी काढून पण टाकले.
जे ब्लास्टिंग झालं याच्यात कोणाचं नुकसान वगैरे
म्हणजे शेतीचे नुकसान भरपूर झालेलं आहे आणि घराचे पण नुकसान झालं आहे.
किती नुकसान झालं?
आम्ही उन्हाळ्यात म्हणजे इथे शेतात शेतामध्ये दगड पडतात ते आम्ही कपची वसून साईडला करून शेती करतो. उन्हाळ्यात आम्ही त्याला काही सांगत नाही होत, पण आता पण मोठे हॉल मारतात बोरिंगचे.
पण आम्हाला इथं नाही
ते चौथा म्हणजे वीस पंचवीस फूट हॉल मारतात.
काही
ते ते दिवस मला सतरा तारखेला संध्याकाळी स्वतःने सांगितलं का पंधराच फूट मारलेले सर, पण आम्हाला ना विचारताना उडवला सर. इकडे कोणीतरी आमची काय मागणी आहे म्हणजे आम्हाला खदान बंद पाहिजे.
तुमची काय म्हणणी आहे? बंद पाहिजे.
आमच्या पाड्यातलं घरा म्हणजे पूर्ण माझंच घर नाही, पाड्यातल्या घराचे घर पूर्ण नुकसान झालेलं आहे,
पाच घरात तडा गेलेला आहे.
तडा गेलेला आहे. म्हणजे तडा जातात म्हणून ना पाण्याची पातळी आत जाते.
म्हणून पण आपण
आम्हाला नंतर पाणी बोरिंग मध्ये नाही असताना म्हणजे पाणी म्हणजे आंघोळ करायला पाणी नाही का प्यायला पाणी नाही येतो मे महिन्यात. असे आमच्या गावात होतं. म्हणजे गावात शेड करून आम्ही काय त्यांना बोलत नाही होतं, पण ते जास्तीच करायला लागलंय. त्याच्यामुळे आम्हाला खदान बंद करा ना.
करायचं.
काय आहे, आपण तहसीलदार साहेबांना आणि ग्रामपंचायतीला सुद्धा पत्र दिलेले आहे. जर हे जे आता भूसुरुंग झाला याच्यावर जर त्यांनी तात्काळ यापुढेही जर परत असं वारंवार होणार असेल आणि जर तात्काळ त्याच्यावर काय कारवाई केली नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थ येऊन त्या ठिकाणी आंदोलन घेऊ आणि मग जे काय पुढे होईल त्याला सगळं हे सर्वस्व जबाबदार प्रशासन राहील.